नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं गुरुस्वामी या चॅनलवरती. तुमचा दिवस सुखाचा समाधानाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे खास मंगळवार आणि तेही भोगीचा दिवस. मकर संक्रांतीच्या आधीचा हा दिवस फक्त सणाचा नाही तर तुमच्या कुटुंबासाठी सुख समृद्धीचा दरवाजा उघडणारा दिवस आहे. सकाळी उठल्याबरोबर घराच्या उंबरठ्यावर फक्त ही एक वस्तू ठेवा आणि पहा चमत्कार. कुटुंबातील मुलांची प्रगती, पतीची भरभराटी, घरात सकारात्मक ऊर्जा आणि पैसा येण्याची शुभ सुरुवात होईल. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की ही कोणती वस्तू आहे, आपल्याला कुठे ठेवायची आहे आणि का ठेवायची आहे, इतके प्रभावी उपाय आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. उद्या 13 जानेवारी वार मंगळवार आणि या दिवशी आलेले आहे भोगी. मकर संक्रांतीच्या या दिवशी अगोदरच हा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीचा हा सण एकूण 3 दिवसांचा असतो. पहिल्या दिवशी असते भोगी, दुसऱ्या दिवशी असते मकर संक्रांती आणि तिसऱ्या दिवशी असते कर. तर आपल्याला किंक्रात सुद्धा आपण त्याला म्हणतो आणि कर सुद्धा म्हणतो. तर ही साजरी केली जाते. मकर संक्रांत हा नवीन वर्षातील पहिलाच सण असतो, त्यामुळे या सणाला खूप जास्त धार्मिक महत्त्व दिलं जातं. तेव्हा सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याला संक्रांत असे म्हटले जाते आणि मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्तावर सूर्याचा मकर राशीमध्ये प्रवेश होतो आणि एका संक्रांतीपासून दुसऱ्या संक्रांतीपर्यंतचा हा काळ सौम्य काळ हा म्हणून ओळखला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की या संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होत असते. आयुष्यातील आपल्याला जीवनातील सर्व वाईट भोग कर्म हे जे आहे तर ते संपून जात असतात. आपल्याला आयुष्यामध्ये चांगल्या दिवसांची सुरुवात होत असते. म्हणूनच असे म्हटले जाते की देवतांच्या दिवसांनी सुद्धा सुरुवात होते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवसांची स्वर्गाचे दारे जे आहेत तर ते उघडले जात असतात. म्हणूनच केलेले दान पुण्य उपाय हे आपल्याला खूप खूप अधिक पटीने फळ मिळत असतं. आपल्याकडे अक्षय राहते म्हणजे जे कधी संपत नाही. आणि भोगी म्हणजे भोग म्हणजेच उपभोग दिवस. या दिवशी जुने आणि न वापरलेले वस्तू जाळून टाकायच्या असतात. आयुष्यातील नकारात्मक वाईट विचारांना त्याग केलेला जातो. प्रत्येकजण आपल्या मागील जन्मांची काही ना काही भोग जे असतात तर ते भोगत असतात आणि तेच भोग कमी व्हावेत म्हणून भोगीचा दिवस हा आपण साजरा करत असतो. तर पहा, नवीन वर्षाची आणि नवीन आयुष्याची सुरुवात आपल्याला करायची असते, जुन्यांचा त्याग करायचा असतो. तर पहा, सकारात्मक बदलाचे स्वागत केले जाते आणि म्हणूनच भोगीच्या दिवशी अतिशय महत्त्वाचा आणि शुभ दिवस या दिवशी प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या मंगळवार भोगीच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर घराच्या उंबरठ्यावरती ठेवा ही एक वस्तू. आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाही आणि घरातील 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. जीवनातील सर्व वाईट भोग जे आहेत तर ते दूर होतील, कर्म दूर होतील. आणि अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला उद्या भोगीच्या दिवशी घराच्या उंबरठ्यावरती ठेवायची आहे. कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि तसेच हाईप बटनाला देखील क्लिक करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हा उपाय सांगणार आहे. तर आपल्याला उद्या मंगळवारी भोगीच्या दिवशी काय करायचं आहे, सकाळी सकाळी 12 वाजण्याच्या आतमध्ये आपल्याला ही वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे, जी मी तुम्हाला सांगणार आहे ती आपल्याला उंबरठ्यावरती ठेवायची आहे. आणि असा एक सुद्धा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे जो आपल्याला उद्या भोगीला संध्याकाळी करायचा आहे. तर पहा, या भोगीच्या दिवशी सर्व देवी देवतांचे जे काही तत्व आहेत तर ते पृथ्वीवरती खूप जास्त प्रमाणामध्ये जास्त जागृत असतात आणि म्हणूनच या भोगीला काही उपाय आपण केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चित फळ हे प्राप्त होत असते. जो दिवस आहे तर तो दिवस आपल्याला आयुष्यात असणाऱ्या सर्व समस्या, संकटी, अडचणी, अडथळे दूर करण्यास मदत होत असते. या दिवशी आपल्याला आयुष्यात जे काही वाईट भोग आपल्या भोगत असतो त्या भोगांचा त्याग करण्यासाठी आपण भोगीचा दिवस साजरा करत असतो. आता प्रामुख्याने बघा, या भोगीच्या दिवशी आपण भोगीची जी भाजी असते आणि बाजरीची जी भाकरी असते ते बनवत असतो आणि तेच नैवेद्य हा आपण देवतांना दाखवत असतो आणि स्वतः पण ग्रहण करत असतो. पण या व्यतिरिक्त आपण घरामध्ये काही प्रभावी उपायाने सेवा केल्या तर त्या खूप जास्त प्रभावी ठरत असतात आणि म्हणूनच आपल्याला उद्या भोगीच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या आयुष्यामध्ये सतत तुम्हाला पैशांच्या अडचणींना सामोरे जावं लागत असेल, सतत काही ना काही आर्थिक अडचणी येत असेल, तुम्हाला घराची, मुलांची, पतीची प्रगती होत नसेल, कुटुंबाची भरभराटी होत नसेल, 50 रुपये कमवता तिथे तुमचे 100 रुपये खर्च होत असतील, एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही, त्यामुळे हवा तसा पैसा तुम्हाला मिळत नाही, घरात आलेली लक्ष्मी ही कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातून बाहेर जात असेल तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. आता लक्ष्मी ही अतिशय चंचल आहे. ज्या घरात तिला प्रसन्न करण्यासाठी आणि स्थिर ठेवण्यासाठी उपाय केले जातात, सेवा केले जातात, तिथेच ती स्थिर राहत असते. आता घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजेच फक्त पैसाच असतं असं नाही, तर पहा आपल्याला घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी, ऐश्वर असं सुद्धा असणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि किंवा आपल्या घरामध्ये एकमेकांमध्ये एकोपा, प्रेम, घरामध्ये एक प्रकारचे आनंदाचे आणि सकारात्मक वातावरण असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. जेव्हा असं सर्व वातावरण आपल्या घरामध्ये असते तर यालाच लक्ष्मी नांदणे असं म्हणतात. आपल्याला पैसा तर हवा असतो, परंतु त्याचबरोबर घरातील वातावरण हे लक्ष्मी टिकून ठेवण्यासाठी अनुकूल असं असतं.
आणि म्हणूनच आपल्याला उद्या भोगीच्या दिवशी काही गोष्टी जे मी तुम्हाला सांगणार आहे तर त्या अवश्य करा. आणि पहा, काही दिवसांचे महत्त्व जे आहे तर ते खूप जास्त असते. आपल्याला पूर्ण प्रगतीवर या गोष्टींवर परिणाम करत असतात आणि त्यामुळे भोगीच्या दिवशी केलेले उपाय जे आहेत तर ते कधीच वायाला जात नाही. वास्तुशास्त्रामधील घरातील मुख्य दरवाजाला अन्यसाधारण महत्त्व आहे. वास्तुशास्त्रानुसार घरात मुख्य दरवाजा केवळ कुटुंबासाठी घरात येण्या जाण्याचा मार्ग नसतो, तो ऊर्जा येण्याचा देखील मार्ग आहे असे मानले जाते. आणि म्हणूनच भोगीच्या दिवशी मुख्य दरवाजासमोर काही गोष्टी ठेवणे खूप शुभ मानले जाते. त्यामुळे घरात आनंद येत असतो, प्रगतीचे मार्ग जे आहेत तर ते मोकळे होतात आणि कुटुंबाची प्रगती होते. हा असा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या भोगीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरतीच उठायचं आहे, कारण भोगीच्या दिवशी अभंगे स्नान केलं जातं. म्हणूनच तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ, थोडीशी हळद आणि गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. त्यानंतर पहा, तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये तुम्हाला शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये थोड्या कलशामध्ये फुलं टाकायचे आहेत, पांढरे तीळ टाकायचे आहेत, हळदी कुंकू अक्षदा टाकायचे आहेत. सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे, त्यांना पाणी अर्पण करायचं आहे, म्हणजे सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. बघा, या दिवशी आपण सूर्यदेवाला जल अर्पण केलं तर आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर नांदत असते. त्यानंतर देवांची विविध पूजा करून घ्यायची आहे. देवांना स्नान घालताना पाण्यामध्ये पांढरे तीळ टाकून तुम्हाला देवांना स्नान घालायचं आहे. या भोगीच्या दिवशी चुकूनही कोरडी देवपूजा करू नका. व्यवस्थित देवांना स्नान घालून धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. यासोबतच तुम्हाला तुमच्या घराची फरशी आहे तर ती सुद्धा या दिवशी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. घराची स्वच्छता करायची असते, कारण भोगी ही भोग संपवण्यासाठी आपण या भोगीच्या दिवशी जीवनातील आपल्याला आयुष्यातील सर्व वाईट भोग हे दूर करायचे असतात. खूप महत्त्वाचा दिवस असतो, त्यामुळे आपलं घर हे संपूर्णपणे तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचं आहे. फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं हळद आणि मीठ टाकून तुम्हाला फरशी पुसून घ्यायची आहे, घर स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता बघा, भोगीच्या दिवशी जेव्हा तुम्ही घराचा मुख्य दरवाजा आहे तर तो उघडणार, तेव्हाच तुम्हाला दरवाजा उघडल्याबरोबरच तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचे पाणी भरून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये तुम्हाला हळद टाकायची आहे, त्यानंतर गोमूत्र टाकायचं आहे, गंगाजल टाकायचं आहे, फूल अक्षदा सर्व आपल्याला टाकून घ्यायचं आहे, हळदी कुंकू टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला घराचा मुख्य दरवाजा उघडायचा आहे आणि पाणी तुम्हाला त्या मुख्य दरवाजावरती शिंपडून घ्यायचं आहे.
उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे. उंबरठ्याच्या डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला सुद्धा थोडं पाणी शिंपडायचं आहे आणि त्यानंतर एका स्वच्छ कपड्याने ते पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, रात्रभर आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती अलक्ष्मी, नकारात्मकता, दरिद्रता ही आलेली असते आणि त्यामुळे आपल्याला हे हळदीचं पाणी जे आहे तर ते टाकायचं आहे. त्याच्यामध्ये ज्या वस्तू सांगितलेल्या आहेत त्या सर्व आपल्याला टाकून ते आपल्याला पाणी तिथं उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे. तेव्हा नकारात्मकता किंवा अलक्ष्मी आपल्या घरात येत नाही, आपल्या घरापासून दूर राहते. त्यामुळे असं पाणी तुम्हाला सर्वप्रथम शिंपडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सर्वात अगोदर उंबरठ्यावरती हळदीचे लेपन जे आहे करायचं आहे. हळदीचं लेपन आपण कसं करतो हे सर्वांनाच माहीत आहे. उंबरठ्यावरती आपल्याला हळदीचं लेपन करून झाल्यानंतर तुम्हाला हा मुख्य उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे खाली पांढरे तीळ किंवा काळे तीळ हे दोन्ही मिक्स करून टाकायचे आहेत आणि त्यानंतर प्लेटमध्ये त्या तिळावरती तुम्हाला तो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. त्यानंतर हा दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर येऊन आपल्याला उजव्या साईडला हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी उजवी साईड असते तर त्या साईडला आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे. दिव्याखाली फुले वगैरे पण टाकू शकतात बरं का. भोगीच्या दिवशी आता असा दिवा आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती सकाळीच लावायचा आहे. तर तुम्हाला घरातील दरिद्री हे दूर होते, कुटुंबाची प्रगती होते. कारण तीळ जे असतात तर ते दारिद्र्यनाशक मानले जाते. तिळाची उत्पत्ती ही भगवान विष्णूंपासून झालेली आहे, म्हणूनच तिळाचा खूप जास्त महत्त्व संक्रांतीच्या काळामध्ये मानला जातो आणि म्हणूनच भोगी आणि संक्रांती या दिवशी जास्तीत जास्त तिळाचा वापर जो आहे तर तो केला जात असतो. आता असा हा दिवा जिथे आल्यानंतर दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुले असे ते अर्पण करा. धूप, दीप, अगरबत्ती वाळून घ्या आणि त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं कुंकू, हळद, पाणी टाकून ते मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर त्याने तुम्हाला उंबरठ्यावरती जिथे तुम्ही हळदी कुंकाचं लेपन केलं आहे तर त्यावरती उजव्या साईडला तुम्हाला एक स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढताना मधले 4 बिंदू आणि कडेला 4 लाईनीसुद्धा काढायच्या आहेत आणि उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढायचं आहे. म्हणजेच 8 उभे बोटं जे आहेत तर ते काढायचे आहेत उंबरठ्याच्या मधोमध. आता पहा, ज्या प्रकारे आपण जेव्हा आपल्या घरामध्ये पूजा करत असतो, कळशावरती आपण ज्या पद्धतीने कुंकुवाची बोटे ओढत असतो अगदी त्याच पद्धतीने तुम्हाला 8 बोटं जे आहेत तर ते उंबरठ्यावरती मधोमध ओढायचे आहेत. अष्टलक्ष्मीचे हे रूप मानले जातात. तर ज्यामध्ये पहिलं बोट जे आहे तर ते तुम्हाला आदिल लक्ष्मी म्हणायचं आहे. दुसरं बोट ओढल्यानंतर धनुलक्ष्मी, नंतर धनलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, विजयालक्ष्मी आणि विद्यालक्ष्मी अशी 8 बोटं ओढताना ही 8 नावं तुम्हाला घ्यायची आहेत. ही जी अष्टलक्ष्मी आहे ना, ही आध्यात्मिक, भौतिक आणि व्यावहारिक समृद्धीचे प्रतीक मानले जाते. आणि जेव्हा तुम्ही अष्टलक्ष्मी ही मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती काढता तेव्हाच प्रत्येक लक्ष्मी आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीचे जे सुख आहे तर ते आपल्याला परिधान करत असतात. म्हणूनच तुम्हाला अष्टलक्ष्मीचं प्रतीक जे आहे तर ते काढायचं आहे. त्यानंतर त्याला सुद्धा हळदी कुंकू, अक्षदा, फुले वाहून तुम्हाला पूजा करायची आहे. त्यानंतर त्याच हळदी कुंकवाने तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारासुद्धा एक स्वास्तिक जे आहे तर ते काढायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे आणि असेच एक स्वास्तिक जे आहे तर तुम्ही स्वयंपाकघरामध्ये सुद्धा काढू शकता. बघा, आपल्या घरामध्ये भोगी भाजी बनवत असतो, बाजरीची भाकरी बनवत असतो आणि ते सर्व काही आपण स्वयंपाकघरामध्ये करत असतो आणि आपल्या घरामध्ये साक्षात अन्नपूर्णा वास करत असते. या दिवशी इंद्रदेवांची सुद्धा पूजा केली जाते आणि अन्नपूर्णा देवीची सुद्धा पूजा केली जाते. अन्नपूर्णा मातेचा वास सदैव आपल्या घरात राहावा, तिचे कृपेने आपल्या घरामध्ये कधीच अन्नधान्याची कमी पडू नये. त्यामुळे स्वयंपाकघरात देखील तुम्हाला एक स्वास्तिक काढायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी सकाळी सूर्यदेवाला जल अर्पण केल्यानंतर त्यानंतर तुळशीला देखील पांढरे तीळ टाकून जल अर्पण करावे. तुळशीला जल अर्पण केल्यानंतर हळदी कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करून प्रदक्षिणा कराव्या. त्यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा सगळा उपाय करायचा आहे. उद्या भोगीच्या दिवशी अगदी आपल्याला श्रद्धेने आणि मनोभावे ही पूजा करायची आहे. तर भगवान शनी आणि माता लक्ष्मी यांची कृपा तुमच्यावरती नेहमी राहील. तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी येवो, कुटुंबातील प्रत्येक सदस्य प्रगती करू दे, मुलं मुलींची भविष्य उज्ज्वल होऊ दे, पती पत्नीमध्ये प्रेम वाढू दे आणि सर्व कुटुंब सुखी समृद्धी राहू दे. हे उपाय जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. सर्वांना भोगीच्या आणि मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मंडळी, नवीन वर्ष, नवीन आशा, नवीन संधी घेऊन येईल. तर भेटू पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.